हम सब लड़ेंगे हम सब लड़ेंगे हम सब हम सब लड़ेंगे हम सब लड़ेंगे हम सब लड़ेंगे हम सब लड़ेंगे लाख मराठा
तुम्हाला काय म्हणायचं द्यावं लागतं का नाही ओबीसी मधनं द्यावं लागतं
काय म्हणणं आहे माझं तुम्हाला काय वाटतं
देवा लागतंय देवा वाटतंय
तुम्ही ओबीसी मधून मराठा आरक्षणाविषयी तुमची भूमिका काय
भेटलं पाहिजे
माईक आणला का हा नाही. सुरू करा आवाज येतोय का आता तुम्ही सगळे तज्ञ इथे आलाय ना तुम्ही सांगा मला अधिसूचना जी आहे सगळी सोयऱ्याची तुमच्यापैकी कोणी वाचली वाच का वाचली आहे ना काय लिहिलं त्याच्यामध्ये एक मिनिट बाकीच्याने बोलायचं नाही या पोराला बोलूया हा काय
आम्ही सगळ्यांनी वाचलंय तुम्ही सांगायचं काय सगळे सोळा द्यायला पाहिजे एकोणीशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे ते एकोणीशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे एकोणीशे चौऱ्याण्णवचा द्यायला पाहिजे का नाही मग तुम्ही मान्य करा ना ते
तुम्ही जी आर बाकी बोलू नका अधिसूचना वाचली आहे का स्वतः काय लिहिले त्याच्यामध्ये नाही रे बाळा, एक मिनिट
हो, वाचलं ना आम्ही. काय लिहिलं तो तुम्ही सांगा
आम्हाला त्याच्याविषयी माहिती नाही तुम्हीच सांगा काय अधिसूचना काय आहे
बाकीच्या एका वेळेस एक
तुम्ही सांगा आम्हाला तुम्ही सांगा आम्हाला.
तुम्ही सांगा
आम्ही अडाणी माणसं आहोत. तुम्ही सांगा मला
नाही नाही, एक मिनिट जो हुशार आहे याच्यातला ज्यांनी वाचले त्याला विचारतोय मी.
आम्ही अडाणी
आमचा हुशार फक्त मनोज दादा आहेत बाकी कुणी आमच्या कळत नाही
मग त्या हुशार माणसाशी मी बोलतोय ना, तुमच्याशी कशाला बोलू आज सकाळी बोललो होतो ना मी
आ तुम्ही नाही नाही बरं तुम्ही इथं समाजातून तुमची भूमिका
मग बोलून नका ना तुम्ही कशामुळं?
काय?
सांगायला पाहिजे
मी ठरवणार ना तुम्ही ठरवू शकत नाही मला जे बोलायचं काहीतरी लाडीक बोलू नका हे पहा, हे असलं फालतू बोलणं मला आवडत नाही ऐकून घ्या एक मिनिट
त्यामध्ये तुमचा आरक्षणाला विरोध आहे मग. नाही दादा फालतूचा विषय नाही तुम्ही मराठ्याला ओबीसी मधून आरक्षण द्यायला तुमची भूमिका स्पष्ट करा.
थांब
तुम्ही लाडीक बोलू नका एका वेळेस एक
नाही नाही त्यांची स्पष्ट भूमिका काय ते विचारा की
तुम्ही स्पष्ट करा तुम्ही आरक्षण द्यायला पाहिजे का नाही द्यायला
काय ते मी
नाही
पाहिजे
ठरवेन हो.
नाही चालू राहू दे व्हिडिओ चालू राहू दे
तुम्ही
ते मी ठरवेन एक एक मिनिट एक मिनिट तुमच्यापैकी कोणी मला काय करायचं सांगू शकत नाही मला जे वाटतं ते मी प्रामाणिकपणे करत असतो गेल्या आठ दहा दिवसापूर्वी मी स्वतः अंतरवालीला गेलो होतो तुम्हाला काही विचारायचं असेल तिथल्या एक मिनिट तिथल्या तिथल्या लाडी
नाही नाही शूटिंग चालूच राहील नाही दादा महाराष्ट्रातून प्रत्येक गावातून आंतरवाली जाते तुम्ही एकटेच गेलेले नाही
हा
तुम्हाला माहित
प्रत्येक प्रत्येक मराठा समाजातला प्रत्येक माणूस
पहिला मुद्दा पहिला मुद्दा असा आहे
एक मिनिट एक मिनिट हे तुम्हाला अशी फालतूगिरी करायची असेल तर उपयोग नाही एका वेळेस एक जण बोला
गेला नाही फालतूगिरी नाही
नाही नाही
एका वेळेस एक जण बोला
तुम्ही काय करावं
एका वेळेस एक जण बोला हो
हे फालतू आहे का
बरं थांबा एक जण बोला
एकत्र बोलायचं नाही एकत्र बोलणं म्हणजे फालतूगिरी आहे
फालतू आहे का
तुम्ही फालतूगिरी म्हणता दादा तुम्ही काळा दिवस मानला नाही त्यावेळेस
एका वेळेस एक जण बोला एका वेळेस मी कशा
म्हणजे आम्ही तुम्हाला परत
तुम्ही काळा दिवस मानला का नाही
एका वेळेस एकाने बोलायचं हा
तुम्ही जनतेचा प्रतिनिधी आहात त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला सांगायचं
आणि आमच्या
एका वेळेस एक जण बोला ना
तुम्हाला अधिकार आहे तुम्ही काय करावं हे तुमचं मत आहे पण आम्ही तुम्ही जनतेचा प्रतिनिधी आहोत म्हणून
मतदारसंघातील मराठा उमेदवार आहे तुमच्या
एका वेळेस एक जण बोला एका वेळेस एक जण बोला
तुम्हाला सांगायचा आम्हाला देखील अधिकार आहे तुम्हाला काय करावं हे तुमचं वैयक्तिक मत आहे पण तुम्ही जनतेचा प्रतिनिधी आहोत म्हणून आम्हाला तुम्हाला सांगायचा अधिकार आहे तेच मराठा आरक्षणाबद्दल काय तुमची भूमिका सांगा स्पष्ट करा ओबीसी मधून ओबीसी मधून मराठ्याला आरक्षण द्यावं का
एका वेळेस एक जण बोला. हा हा काय सांगायचं बोला ना मग काय सांगायचं तुम्हाला माझी भूमिका अतिशय क्लिअर आहे. तुम्हाला काय वाटतं
आम्हाला सगळा समाज मागायला आहे.
काय कसं
दादा आम्हाला आम्हाला वाटून उपयोग नाही तुम्ही सा- कसं नाही नाही दादा असं दादा एक पाणी असेल दोन पाणी असेल पण त्याच्याविषयी थोडं तुम्ही अधिसूचना वाचून त्याच्याविषयी सांगा.
ए- एक मिनिट थांबावं जरा. कसं घ्यायचं? खोटं का बोलता? मी सा- मी सांगितलं ना मी तुम्हाला सांगितलं ना की मातृसत्ताक पद्धत जी आहे ती त्याच्यामध्ये नाहीये पितृसत्ताक पद्धत आहे ही अडचण आहे.
मग पितृसत्ताक तर आपलं मत आहे
ते त्या- त्या- आपल्याला माहिती झालं पहिल्यापासून आपले.
नाही नाही, एक मिनिट कन्फ्युजन दिसतंय काय काय म्हटलं?
देशात त्याच्यावर चाललंय ना. देशाचं जी राज्यघटना आहे ती आतापर्यंत ती पितृसत्ताकवरच चालू आहे ना मातृसत्ताकवर थोडंच आहे
त्याच्यावर चाललं ना.
तुम्हाला काहीच माहिती नाही असं दिसतंय.
मग सांग
तुमचं नाव नंबर द्या तुम्हाला तुमची भेट उद्या सगळे घालून देतो.
पण सगळ्या जनतेला माहित होणार नाही ना.
त्यांनी येऊन सांगावं ना तुम्हाला.
जरा शेवट.